तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जे रामधून काढतो, त्या रामधून विषयावरती एका विद्यार्थ्याला चिंतन मंथन करावं लागतं, बोलावं लागतं. तर आज हे आरवी मुकेश खंडाते, वर्ग तिसरा, ही बोलणार आहे. चल, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी. आमच्या संस्थेचे श्री बाबू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव आरवी मुकेश खंडाते, वर्ग तिसरा. आज मी आरोग्य बोलून दाखवणार आहे. आपण नाही का दारू नाही प्यायलं पाहिजे. आपण दारू पितो तर आपण कुठं आपण नाही का आपण गलतो, मग आपण एका नाडीमध्ये पडतो. मग दारू नाही प्यायला पाहिजे. मग आपण व्यसन करतो. मग आपण तमाख, खर्रा किती नाही खाल्ला पाहिजे. आपण दारू किती प्यायला, मग जो दारू पिऊन राहते तो गाडी चालते आणि जो दारू पिऊन नाही राहत तो गाडी नाही चालवत. धन्यवाद.
हॅलो. हा, तर तिने चिंतन केलेलं आहे की आपण दारू नाही पेलं पाहिजे. आता दारू काऊन नाही पेलं पाहिजे? का दारूमुळे फायदे आहे का तोटे आहे? तोटे आहे. म्हणून हे तोटे लक्षात घेऊन आपण ते दारू नाही पेलं पाहिजे, म्हणून आरोग्याला ते हानिकारक आहे, म्हणून तिने सांगितलेलं आहे. व्हेरी गुड, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, धन्यवाद.